लाभाच्या अनेक योजना आहेत. मग त्या शेतकऱ्यांच्यासाठी, दुग्ध व्यवसायासाठी जर गाय गोठा करायचा असेल, परंतु तो मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधी रुपयाचा जर गाय गोठा करायचा असेल, शंभर गाई दोनशे गाई, तर नव्वद टक्क्याची सबसिडी त्या ठिकाणी आहे. आणि ती सबसिडी ज्या वेळेला द्यायची असते त्यावेळेला लोकसभा सदस्यांचा त्या ठिकाणी शिफारस लागते. म्हणून लंके साहेबांसारखाच उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे, आपला खासदार पाहिजे. साधा पंचायत समिती सदस्याला फवारा पंप घ्यायचा असेल तर शिफारस करावी लागते. म्हणून आपला लोकनेता लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. अनेक उद्योग व्यवसायाला असेल, रोजगाराला असेल, त्या ठिकाणी अनुदान देण्याच्यासाठी लोकनेत्याला त्या ठिकाणी पाठवायचंय. आणि म्हणून या दक्षिण मतदारसंघातील सर्व लहान थोर कार्यकर्त्यांनी आणि माता भगिनींना त्या ठिकाणी ध्यास घेतलेला आहे का आपला व्यवसायाला असेल, रोजगाराला असेल, त्या ठिकाणी अनुदान देण्याच्यासाठी लोकनेत्याला त्या ठिकाणी पाठवायचे. आणि म्हणून या दक्षिण मतदारसंघातील सर्व लहान थोर कार्यकर्त्यांनी आणि माता भगिनींना त्या ठिकाणी.